नमस्कार, श्री स्वामी समर्थ. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला महासिद्धी विनायक चतुर्थी म्हणतात. हा श्री गणेशाचा उत्सव गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंत चालतो. आपली सर्व संकटे विघ्ने दूर व्हावीत, त्याचप्रमाणे आरंभलेले शुभ कार्य निर्विघ्नपणे तडीस जावे म्हणून श्री गणपतीची पूजा व आराधना करण्याची प्रथा हजारो वर्ष चालू आहे. गणेश चतुर्थी दिवशी गणरायाचे अगदी भक्तिपूर्व वातावरणामध्ये घरोघरी तसेच सार्वजनिक मंडळामध्ये आगमन होते. श्री गणेशाची मूर्ती घरी आणताना आपण कोणती काळजी घेतली पाहिजे, कोणत्या प्रकारची मूर्ती आपण आपल्या घरी आणून त्याची प्राणप्रतिष्ठापना केली पाहिजे, याविषयी संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. कोणत्याही शुभ कार्याच्या आरंभी गणेशाला वंदन करावे लागते. चौदा विद्या व चौसष्ट कलांचा तो स्वामी आहे. त्यामुळे श्री गणेशा म्हणजेच सुरुवात असा अर्थ रूढ झाला आहे. श्री गणेश हा बुद्धिदाता आहे. त्याच्या पूजेला भारतीय परंपरेत महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले आहे. चला तर मग जाणून घेऊ गणपतीचे आगमन घरी होताना आपण कोणती काळजी घेतली पाहिजे. श्री गणेशाची मूर्ती ही एक फुटापेक्षा जास्त मोठी नसावी. मूर्ती एका व्यक्तीला सहज उचलून नेता किंवा आणता आली पाहिजे. सिंहासनावर किंवा लोढाला टेकून बसलेली विश्राम अवस्थेतील मूर्ती ही सर्वोत्तम मानली जाते. साप, गरुड, मासा, युद्ध करतेली अशी चित्र विचित्र मूर्ती आपण आपल्या घरी आणू नये. शिव पार्वतीच्या मांडीवर बसलेली गणेशाची मूर्ती कधीच आणू नये, कारण शास्त्रात असे सांगितले आहे की कारण शिव पार्वती हे लिंग स्वरूपातच पूजले जातात, त्यामुळे अशी मूर्ती निषिद्ध मानली जाते. बरेच जण गणपतीची मूर्ती घरी आणताना गणपतीच्या डोळ्याला पट्टी बांधतात, तर तसे करू नये. गणपती घरी आणताना गणपतीच्या डोळ्याला पट्टी बांधू नये. गणपती बाप्पांची जोपर्यंत विधिवत प्राणप्रतिष्ठापना होत नाही तोपर्यंत त्यामध्ये देवत्व येत नाही. तोपर्यंत ती मूर्ती केवळ मातीच समजावी. त्यांची विधिवत प्राणप्रतिष्ठापना करावी, मगच त्यांची पूजा करावी. मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्याअगोदर मूर्ती घरी आणताना मूर्तीला काही दुखापत झाल्यास, मूर्ती भंगल्यास घाबरू नये, तर अशी मूर्ती विसर्जित करावी. त्यासोबत दही भातचा नैवेद्य ठेवावा व ती मूर्ती विसर्जित करावी आणि पुन्हा नवीन मूर्ती आणावी आणि त्याची प्राणप्रतिष्ठापना करावी. याबद्दल कोणतीही अंधश्रद्धा बाळगू नये, कारण मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाल्याशिवाय मूर्तीमध्ये देवत्व येत नाही. ती मूर्ती केवळ मातीच असते, त्यामुळे घाबरून जाऊ नये. गणेश चतुर्थीच्या काळात गणपती घरी असताना आपल्या कुटुंबात किंवा नात्यामध्ये कुणाचा मृत्यू झाल्यास किंवा आपल्याला सुतक आल्यास अशा वेळी आपल्या शेजाऱ्यांकडून किंवा मित्रमैत्रिणींच्याकडून गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून घ्यावा. गणपती विसर्जनाची घाई करू नये. श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठापना घरामध्ये झाल्यानंतर घरामध्ये वादविवाद, मद्य मांसाहार करू नये. श्री गणेशाला साधी भाजी भाकरीचा सुद्धा नैवेद्य चालतो. आंबट तिखट हे पदार्थ नैवेद्यामध्ये ठेवू नयेत. त्याचप्रमाणे दही भात साखरेचा नैवेद्य हा सर्वोत्तम नैवेद्य मानला जातो. गर्भवती महिला घरी असेल तर आपण गणपतीची स्थापना घरात करू शकतो का, हा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर आपण गर्भवती महिला आपल्या घरी असेल तर गणपतीची स्थापना करावी, पण गणपतीचे विसर्जन केले जात नाही. कारण गर्भवती महिला घरी असेल तर गणपती तसाच ठेवला जातो व त्याची वर्षभर पूजा केली जाते. तर आपल्याला त्याची पूजा करणे शक्य असेल तर तर तो गणपती आपण वर्षभर पूजू शकतो आणि पुढच्या वर्षी दोन्ही गणपतीचे म्हणजे या वर्षीचा गणपती आणि पुढच्या वर्षी जो गणपती येणार आहे त्याचे विसर्जन दिवशी दोन्ही एकदम विसर्जन केले तरी चालते.
आपण गणरायाचे आगमन करत असताना एवढी जरी काळजी घेतली तर खूप आहे. गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.